अयोध्येत रामलल्लाच्या अभिषेकची तयारी जोरात सुरू आहे. नामवंत व्यक्तींना निमंत्रण देऊन अयोध्येची सजावट केली जात आहे. रामलल्लाच्या या विशेष हवन आणि पूजेसाठी सर्वजण आपला पूर्ण पाठिंबा देण्यात मग्न आहेत. मात्र रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर सुप्रिया सुळेंनी एक महत्त्वाचं विधान केलंय. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आज पुणे दौऱ्यावर होत्या. सुप्रिया सुळे आज मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधत आहेत. मतदारसंघातील अनेक ठिकाणी सुप्रिया सुळेंनी भेट दिली आणि नागरिकांशी संवाद साधला. यावेळी सुळे म्हणाल्या, मी रामकृष्ण हरी आहे. माझं संतांशी जवळचं नातं आहे. मी पांडुरंगाची भक्त आहे. उद्या सोहळा आहे, त्याला शुभेच्छा. भाजपचे अनेक सहकारी भेटले, त्यांनी स्वतः सांगितलं की मंदिराचे काम दोन हजार सत्तावीस मध्ये पूर्ण होईल. राम मंदिराबाबत सुप्रिया सुळे नक्की काय म्हणाल्या, ऐका.
एक मोठा सोहळा अयोध्येत होतोय, त्याला अर्थातच आमच्या सगळ्यांच्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, कारण मागच्याच आठवड्यात मी नागपूरला काही कामासाठी वर्ध्याला चालले होते आणि भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी मला तिथे भेटले एअरपोर्टवरच आणि त्यांनी मला असलं सांगितलं, आम्ही चर्चा झाली बऱ्याच गोष्टींची आणि त्याच्यात त्यांनी मला असं सांगितलं की पा मंदिराचं सगळं काम दोन हजार सत्तावीसमध्ये म्हणजे तीन वर्षांनी पूर्ण होणार आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे पुढच्या दोन तीन वर्षात त्याचं काम पूर्ण होईल असं त्यांनी भारतीय जनता पक्षाच्याच लोकांनी मला सांगितलं. त्यामुळे टप्प्याटप्प्याने ते काम सुरू आहे. आता कसं कसं काय होतं आहे हे आपण बघूया आणि ते वेळेत पूर्ण व्हावं एवढीच अपेक्षा आपण करूया आणि त्या उपक्रम जे बघत असेल त्यांना शुभेच्छा देऊया.
अयोध्येत प्रभू श्रीराम यांच्या भव्य दिव्य अशा मंदिराचं उद्घाटन उद्या बावीस जानेवारी रोजी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याच दरम्यान पुण्यातील एका कार्यक्रमात सुप्रिया सुळे भाषण करतेवेळी म्हणाल्या की भाजपचे काही सहकारी मला नागपूरजवळ भेटले. त्यांनी सांगितलं की अजून दोन ते तीन वर्ष या प्रकल्पाला लागणार आहेत, कारण हा खूप मोठा प्रकल्प आहे. टप्प्याटप्प्याने त्याचे काम पूर्ण होत आहे. लवकरात लवकर मंदिराचे काम पूर्ण व्हावे अशा शुभेच्छा. सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या की आम्ही मर्यादित राहून राजकारण आणि समाजकारण करू. प्रभू श्रीराम यांच्याकडे जेवढे गुण आहेत ते सर्व गुण आपल्यामध्ये येऊ शकत नाहीत. आपण अनेक चुका करतो, पण त्यांचे गुण जेवढे आत्मसात करता येतील त्यासाठी प्रयत्न करूयात, असे आवाहन उपस्थित नागरिकांना सुप्रिया सुळे यांनी केले. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.